शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचा जी आर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या त्या महत्त्वाच्या जी आरमधील महत्त्वाची पॉईंट्स जाणून घेणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वाचा जी आर महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाअंतर्गत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत बावन्न पॉईंट पाचशे बासष्ट लाख इतका रक्कम वितरित करण्यात आली आहे. आणि ह्या योजनेअंतर्गत या योजनेच्याच अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आता महत्त्वाचा शासन निर्णय पहा. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजे दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य अर्थसहाय्य या लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यास शासन या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, जर तुमच्या जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे तुमच्या पिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला ही कर्जमाफी या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.